नमस्कार मंडळी, दुपारच्या जेवणामध्ये भाजीला काय करावा हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर यावर एक तोडगा मी काढलेला आहे, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात मी येथे 4 कांदे घेतलेले आहे. कांदे तुम्हाला असे लांब शेपमध्ये भेटले तर नक्की घ्या. गोलाकार असेल तर थोडे कांदे तिखट असतात आणि असे जर लांब असले तर ते उत्तम असतात, ते गोड असतात. ही आहे कांद्यांची ओळख. आता आपल्याला येथे या 4 कांद्यांपासून एक सुरेख असं कांद्याचं पाणी करायचं आहे. पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. जर भाजीला काहीच नसेल तर अशा पद्धतीने आपण करू शकता. तर मी येथे कांद्याची साल काढून घेतलेली आहे. कांदे आपल्याला जाड चिरायचे आहे, बारीक अजिबात चिरायचे नाही आहे, हे लक्षात घ्या. आपल्याला येथे कांदे जाड का ठेवायचे आहे तेही तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. त्याआधी आपण संपूर्ण कांदे याच पद्धतीने जाडसर चिरून घेऊया. तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, कांद्याचं पाणी करत असताना एक लक्षात घ्या, आपल्याला येथे कांदे बारीक चिरायचे नाही आहे. बारीक चिरल्यामुळे कांद्याचा जो अर्क आहे तो निघून जातो आणि ती चव लागत नाही भाकरीसोबत. आणि अशा पद्धतीने जर जाडसर चिरला तर ते भाकरीसोबत खाण्यासाठी, ज्यावेळी आपण भाकरीसोबत कांद्याचं पाणी घेतो तर ते कांद्याचं पाणी खूप छान लागतं आणि भाजीमध्ये तो अर्क उतरतो. त्यामुळे कांदा आहे ना येथे जाडसर ठेवायचा आहे. ओबडधोबड जसा चिरता येईल तसा चिरा. येथे आपल्याला फिनिशिंग अजिबात द्यायची नाही, फक्त जाडसर कांदा चिरायचा आहे हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण जाडसर कांदा येथे चिरून घेतलेला आहे. तर कढईमध्ये 2 पळी तेल ॲड करायचं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा राई वापरायची आहे. राईचं प्रमाण कमी घ्यायचं आहे, जिऱ्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपल्याला येथे कांदा जास्त होऊ द्यायचा नाही आहे, फक्त गुलाबी रंगावर आपल्याला कांदा येऊ द्यायचा आहे. इतपत आपल्याला कांदा येथे भाजून घ्यायचा आहे. तर येथे झाकण ॲड करून घ्यायचं आहे. छान असं कांद्याला वाफ देऊन घ्यायची आहे आणि 2 मिनिटांनंतर झाकण बाजूला करायचं आहे. बघू शकता व्यवस्थित असा आपला गुलाबी रंगावर छान असा कांदा परतला गेलेला आहे. तर एवढ्या स्टेजला आपल्याला इथे कांदा ठेवायचा आहे हे लक्षात घ्या. जर तुम्हाला शेतातले कांदे मिळाले तर अतिउत्तम, भाकरीसोबत खूप छान लागतात. आता मसाल्यांमध्ये 1 चमचा भरून लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. या जागेवर तुम्हाला वाटलं तर तुम्ही लसूणसुद्धा घेऊ शकतात, पण मी येथे स्किप केलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपले येथे व्यवस्थित असा मसाला ॲड करून घ्यायचा आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी वापरायचं आहे. पाणीसुद्धा तुम्हाला येथे 4 कांद्याला 1.5 ग्लास भरून मी येथे पाणी घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त ठेवू शकतात किंवा तुम्हाला वाटलं ना अशा पद्धतीने पाणी न वापरतासुद्धा तुम्ही कांद्याची चटणी भाकरीसोबत खाऊ शकतात. जे अंडे वगैरे खातात त्यांच्यासाठी ना ही अतिशय चविष्ट होते. आता चवीपुरतं मीठ आणि जर कांदे तिखट असेल तर यामध्ये चवीपुरतं अर्धा चमचा साखर ॲड करायची आहे, जेणेकरून हे पाणी थोडंसं गुळसट लागेल. आणि ज्यांना साखर अवॉइड करायची असेल त्यांनी स्किप करू शकतात. आता या पाण्याला ना 3 उकळी येऊ द्यायची आहे आणि 3 उकळीनंतर हे पाणी फायनल होऊन जाईल. तर कांद्याच्या पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता झाकण ॲड करून द्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित असं याला वाफ देत छान असं होऊ द्यायचं आहे. तुम्हाला वाटलं ना येते तर 5 ते 10 मिनटं तुम्ही ठेवू शकतात. आणि बघा मी शेवटी येथे साखर टाकलेली आहे, कारण की कांदे थोडे तिखट आहे. मला कांद्याच्या आकारावरूनच समजून जातं की तो कांदा कसा आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला कांद्याचं सविस्तर माहिती दिलेली आहे. जो कांदा गोल असतो आणि जाडसर असतो तो कांदा तिखट असतो आणि जो लांब शेपमध्ये असतो तो कांदा येथे गोड असतो. त्यामुळे ना दोन्ही गोष्टी तुम्ही बघून घ्यायच्या आणि त्यानुसार तुम्ही कांद्याच्या आकारानुसार किंवा तुम्ही चिरल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल कांदा तिखट आहे का कसा आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये चवीपुरतं साखर टाकायची. आता मी येथे ना वाफ काढून घेतलेली आहे. छान अशी 3 उकळी झालेली आहे. व्यवस्थित असं आपलं कांद्याचं पाणी येथे तयार झालेलं आहे. मित्रांनो, हे कांद्याचं पाणी अतिशय सात्विक पद्धतीने बनवलेलं आहे. जे शेतकरी वर्ग आहे त्यांना ह्या कांद्याचं पाण्याचे महत्त्व माहिती आहे. खूप पौष्टिक असतं आणि भाकरीसोबत आहे ना अशा पद्धतीने ते खातात. तर त्यामुळे ना ज्यांच्याकडे भाजीला काही नसतं दुपारच्या वेळेमध्ये त्यांनी अशा पद्धतीने भाकरीसोबत काला मोडूनसुद्धा खाल्ला ना तरीसुद्धा तुमचं पोट भरतं. त्यातल्या त्यात खूप पौष्टिक असं हे पाणी असतं. तर 3 वाफ काढून घ्यायचे आहे. व्यवस्थित असं कांद्याचा अर्क उतरू द्यायचा आहे आणि आपल्या येथे कांद्याचं पाणी तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, तयार आहे आपलं कांद्याचं पाणी, अतिशय पौष्टिक आहे. तर मित्रांनो, दुपारच्या जेवणामध्ये कांद्याचं पाणी, बाजरीची भाकर, त्यानंतर मी एक अशी डाळ केलेली आहे जी वेट लॉससाठी खूप उपयुक्त आहे, तुरीची. आणि यामध्ये राईस घेतलेला आहे आणि कांदा लावलेला आहे. अशा पद्धतीने ना दुपारच्या जेवणाचं भाजी नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सात्विक ताट तयार करू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या लोकांना डाईट करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीने सात्विक थाळी तयार केलेली आहे आणि मी दुपारच्या जेवणामध्ये सात्विक थाळी तयार करून माझं वजन 15 दिवसामध्ये 1 किलो कमी केलेलं आहे आणि अशाच पद्धतीने माझं वजन कमी कमी होत आहे. जर तुमचंही वजन वाढत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्यासोबत छान छान अशा रेसिपी सात्विक पद्धतीने तयार करील, जेणेकरून तुम्हाला डाईट करायची गरज नाही किंवा वेळेवर कसं जेवण करायचं आणि जेवणाच्या आहार जर तुम्ही योग्य पद्धतीने घेतला तर तुमचं कितीही वजन असेल ते बरोबर संतुलित होतं आणि ते झपाट्याने कमी होतं. त्यासाठी ना मी काही अशा पौष्टिक डाळही तुम्हाला दाखवणार आहे जेणेकरून तुमचं वजन अतिशय कमी होईल. तर या बऱ्याच गोष्टी आहे वजन कमी करण्याच्या, ते मी तुम्हाला ना पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचपैकी वजन कसं कमी करता येईल याच्यासाठी मी तुम्हाला सात्विक थाळी दाखवणारच आहे. ज्यांना खरंच वजन कमी करायचं असेल त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही तुमचं वजनही खाली ॲड करा की कशा पद्धतीने तुमचं वजन वाढलेलं आहे. मी तुम्हाला गॅरंटी देते एका महिन्याच्या आतच तुमचं वजन कमी होईल आणि कशा पद्धतीने करायचं तेही मी तुम्हाला येथे सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि खात राहा.